नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 30 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कागल गडहिंग्लज उत्तूर मतदारसंघात स्वराज्य पुनर्स्थापित करण्यासाठी समरजितसिंह घाटगे यांचं आवाहन. कडगावमध्ये बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप. विरोधकांवर कोपरखळी, विकास कामांच्या पुढे ठेकेदाराचंही नाव लिहा. बेळगाव वेंगुर्ले राज्यमार्गाची दुर्दशा, वकील बार असोसिएशनचा अनोखा निषेध. खड्ड्यात वृक्षारोपण करून चंदगड वकिलांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाकडे वेधलं लक्ष. 1500 कोटींच्या विकास कामात बेळगाव वेंगुर्ले रस्त्याचा समावेश का नाही असा सवाल. न्याय्य भूमिका घेणारे वकील योग्य निर्णय घेतील, दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराट यांचा विश्वास. आगामी विधानसभा पार्श्वभूमीवर चंदगड बार असोसिएशनची घेतली भेट. सुदृढ आरोग्यासाठी रानभाज्या वरदानच, डॉक्टर प्रतिभा चव्हाण. संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयाच्या रानभाजी प्रदर्शनातून आरोग्य जनजागृती, दुर्मिळ रानभाज्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा महाविद्यालयाचा प्रयत्न. देशात क्रीडा संस्कृती रुजवण्याची गरज, प्राध्यापक SV Kulkarni. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या आहारी न जाता खेळाकडे लक्ष द्यावं, डॉक्टर गोरल. मेजर ध्यानचंद यांची जयंती आणि राष्ट्रीय क्रीडा दिन महाविद्यालयात उत्साहात साजरा. आणि चंदगड तालुक्यातील श्री देव वैजनाथ प्राथमिक शिक्षण सहकारी पतसंस्थेची 8वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. 14% डिव्हिडंड आणि दिवाळी भेटवस्तू देणारी जिल्ह्यातील अग्रगण्य संस्था. कार्वे येथील मेडिकल असोसिएशनच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात झाली सभा.